सांगाल, काल नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यामध्ये एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ सुद्धा घेतली आहे, मात्र amravati कोणालाही मंत्रिपद मिळालं नाही. काय सांगाल याबद्दल?
कसं आहे, amravati जिल्ह्यानं यावेळेस भरभरून भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षांना बहुमताने निवडून दिला. काँग्रेसचा आणि इतरांचा सर्व या ठिकाणी सुपडा साफ झाला आणि जनतेनं भाजपावर प्रचंड विश्वास टाकला. परंतु काल जे मंत्रिमंडळ झालं त्या मंत्रिमंडळात मात्र अमरावतीकरांना मंत्रिपदात पूर्णपणे भोपळा मिळाला. एवढं भरभरून मतदान दिल्यानंतरही अमरावतीकरांचा अमरावतीकरांचा या मंत्री मंत्रिपदामध्ये घोर निराशा झाली. वास्तविक amravati जिल्हा हा विभागीय जिल्हा आहे, म्हणजे महसूल विभाग याचा हेडक्वार्टर amravati आहे, मुख्यालय amravati आहे. असं असतानाही एकतरी मंत्री amravati जिल्ह्याला पाहिजे होता. मागच्या पंचवार्षिकमध्ये amravati जिल्ह्यात पालकमंत्री नव्हता. भारतीय जनता पक्षाचं जे दोन वर्षाचं अडीच वर्षाचं राज्य चाललं त्यामध्येही amravati जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळालं जे होतं ते चंद्रकांतदादा पाटील बाहेरचे पुण्याचे, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी पालकमंत्री नसल्यामुळे जिल्ह्यामध्ये जो विकास व्हायला पाहिजे, विकासाला जो निधी आला पाहिजे, तो मागच्या अडीच वर्षामध्ये amravati जिल्ह्याचा फार मोठं नुकसान त्यामध्ये झालं. आणि आताही amravati जिल्ह्यामध्ये मंत्री नाही, म्हणजे बाहेरचा कोणीतरी पालकमंत्री या ठिकाणी येणार आहे आणि त्याचं या ठिकाणी निधी आणण्याचं एवढं त्या त्याची स्वारस्य नसते, कारण त्याला त्याचा जिल्हा प्रिय असतो. amravati जिल्ह्यात त्याला माहिती आहे मला इथे उभं राहायचं नाही, मला इथे निवडून यायचं नाही आहे, त्यामुळे amravati जिल्ह्यात त्याचं लक्ष राहत नाही. आणि म्हणून भविष्यात देखील आता पाच वर्षात, कारण एकोणचाळीस मंत्र्यांची शपथ झाली, आता काही मंत्रिमंडळात बदल होईल काय, मंत्री येतील काय, हे अडीच वर्षाचं जे सांगतायत त्या कितपर्यंत खरं आहे, हे सगळ्या आता जर तरच्या गोष्टी आहे. वास्तविक पाहता अरुण अडस अडसळ या ठिकाणी दोन वेळा मंत्री झाले, आमदार झाले. दोन वेळा आमदार झाल्यामुळे ते मंत्रिपदासाठी होते. या ठिकाणी सुलभा खोडके मंत्रिपदासाठी योग्य होत्या, त्या मंत्री झाल्या असत्या, पण त्या दोघांनाही सिनियर मेंबरला डावलून amravati जिल्ह्यात पूर्णपणे भोपळा दिला. मी या गोष्टीचा तीव्र निषेध करतो, कारण संपू सरळ सरळ amravati जिल्ह्याच्या विकासावर, amravati जिल्ह्याच्या विकासाच्या निधीवर याचा परिणाम होणार आहे. आणि म्हणून जर मंत्रिपदी जर कोणी दिलं नाही तर कमीत कमी जिल्ह्याचा एखादा आमदार तरी पालकमंत्री करावा. पण आता ते कसं करणार आहे?
कसं करणार आहे? आणि त्याच्यामुळे amravati ज्या मतदारांनी विश्वास टाकला भारतीय जनता पक्षावर, त्या मतदारांची या मंत्रिपदामध्ये घोर निराशा झालेली आहे. म्हणजे एवढी मोठी प्रचंड साथ देऊनही भाजप अमरावतीकरांना एक मंत्री देऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे आणि या शोकांतिकाचा मी निषेध करतो. सरकारनं पुन्हा एकदा विचार करावा आणि amravati जिल्ह्यातला जो कोणी योग्य असेल तुमचा आमदार, त्याला मंत्री मंत्रिमंडळात घ्यावं तातडीनं आणि त्याला मंत्री करून amravati जिल्ह्याचा पालकमंत्री करावा.